बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
मुंबई नाशिक महामार्गावर किन्हवली ब्रिजजवळ भीषण अपघात. अपघातात एकाचा मृत्यू. आज दुपारी एकच्या सुमारास नाशिककडून मुंबईकडे जाताना आयसर टेम्पो, एक ओडिसी वाहन व स्कूटी या तीन गाड्यांचा भीषण अपघात झाला. या अपघातात कलिंगड मालाने भरलेला टेम्पो रोडवर पलटी झाला असून या अपघातात एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी जीवनरक्षक मदत ग्रुपचे निलेश विशे यांनी शहापूरचे डीवायएसपी मिलिंद शिंदे यांना तसेच महामार्ग पोलीस मदत केंद्र चेरपोली शहापूर यांना माहिती दिली असता घटनास्थळी तात्काळ शहापूर पोलीस स्टेशन तसेच महामार्ग पोलीस स्टेशनचे कर्मचारी हजर झाले. जीवनरक्षक ग्रुपचे गणेश शिंदे यांनी तात्काळ घटनास्थळी हजर होऊन जखमीस उपजिल्हा रुग्णालय शहापूर येथे दाखल केले आहे. आतापर्यंत कांबारे फाटा ते किन्हवली ब्रिज दरम्यान वेगवेगळ्या अपघातामध्ये कांबारे गावातील पाच ते सहा जणांचा मृत्यू झाला आहे. पुढील तपास शहापूर पोलीस स्टेशन करत आहे.